नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही परीक्षा असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी वर्षातून एकदा आपल्याला set examination, Maharashtra set examination होताना दिसून येतं. यावर्षी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 15 जून 2025 ला आपली एक्झामिनेशन आहे. या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन जर विद्यार्थी मित्रांनो आपण करीत आहात आणि आपला हा फर्स्ट अटेम्प्ट आहे, पहिल्यांदा ही एक्झामिनेशन जर तुम्ही देत आहात तर आपल्या मनामध्ये नक्कीच भरपूरसे प्रश्न असतात. जसं की मी ही पहिल्या अटेम्प्टमध्ये परीक्षा एक्झाम जे आहे ते क्वालिफाय होऊ शकतो का? जर पहिल्याच प्रयत्नात महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन क्वालिफाय करायचं आहे तर त्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने सिलेबस कव्हर करायला हवं, ही एक्झामिनेशन कम्प्युटर बेस होणार आहे की ऑफलाईन आपली एक्झामिनेशन आहे, यासाठी पासिंग किती लागतं, म्हणजे क्वालिफिकेशन होण्यासाठी आपल्याला मॅक्सिमम किती मार्क्स पाहिजे असतात, एक्झामचं पॅटर्न काय आहे, सब्जेक्टिव्ह आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे, एक स्टडी प्लॅन आपल्याकडे असायला हवं की आपण परीक्षेचा अभ्यास कसं करायला हवं, म्हणजे काय गोष्टींचं आपल्याला असं स्टेप्स लक्षात घ्यायचं आहे जे आपल्याला सक्सेसफुल होण्यामध्ये मदत करेल. सो जर असे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपल्या मनामध्ये आहे तर हा व्हिडिओ लेक्चर विद्यार्थी मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण यामध्ये महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन विषयी संपूर्ण माहिती, सोबतच पहिल्या प्रयत्नामध्ये महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपल्याला कशा पद्धतीने क्वालिफाय करायचं आहे हे आपल्याला बघायचं आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात तर त्यासाठी कंप्लीट क्रॅश कोर्स अवेलेबल आहे. या क्रॅश कोर्समध्ये 100% आपल्याला 75+ स्कोअर करण्याची खात्री आपण देतो, कारण 100% गॅरंटेड स्वरूपाचा आपला कोर्स आहे. प्रिव्हियस इयर्सचे जर तुम्ही आमचे रिव्ह्यू, मी तुम्हाला यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेले आहे आणि 15 जून 2025 ला जी आपली एक्झामिनेशन आहे या एक्झामिनेशन मध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं आहे तर 100% आपला हा कोर्स तुम्हा सगळ्यांना मदत करणार आहे. यामध्ये डेली 3 लेक्चर आहे. यामध्ये एक 7 PM ला सेशन आहे, एक 8 PM ला सेशन आहे, एक 9 PM ला सेशन आहे. या व्यतिरिक्त जर तुम्ही लाईव्ह क्लास मिस केलं तर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा लेक्चर्स अवेलेबल आहे. संपूर्ण 10 युनिट्सवर आधारित नोट्स आहे. 2000+ MCQs ची सिरीज आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या प्रॅक्टिस करिता. लास्ट 10 इयर्सचं क्वेश्चन PYQ सोबत डिटेल सोल्युशन सोबत आपल्याला मिळणार आहे. सो वीकली टेस्टही अवेलेबल आहे. एव्हरी सॅटर्डेला आपली वीकली टेस्ट होतं. सो या कंप्लीट कोर्सची फीज आहे 3000 रुपये. यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये कंप्लीट पेपर 1 अवेलेबल आहे. नवीन बॅच आपली सुरू होत आहे 3 मार्च पासून. सो 3 मार्च पासून सुरू होणाऱ्या बॅचला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आजच कोर्स जॉईन करा. 3 मार्च पासून सुरू होणाऱ्या बॅचमध्ये सुरुवातीपासून सगळ्या गोष्टी सुरू होणार. युनिट 1 पासून आपण सिलेबस स्टार्ट करीत आहोत. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं स्वरूप विचारात घेतलं तर 2 पेपर आहे, एक पेपर 1 आणि एक पेपर 2. सो पेपर 2 चे सुद्धा 3 मार्च पासून आपले बॅच सुरू होत आहे. कॉमर्स आहे, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश या सगळ्या विषयांचे कोर्सेस अवेलेबल आहे. आपण जर कोर्स जॉईन केलेला नाही तर नक्कीच करा. कोर्स जॉईनिंगची फीस 12,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. यासाठी ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि फीज आपण इन्स्टॉलमेंटमध्ये देखील पे करू शकता. पेपर 2 यावर पेपर 1 फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर कोर्स जॉईन करा. 3 मार्च पासून पेपर 2 चे नवीन बॅचेस सुरू होत आहे. ही बॅच आपल्याला एक्झामिनेशन मध्ये क्वालिफाय होण्यासाठी 100% हेल्पफुल ठरणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं स्वरूप जाणून घ्या. ओके, किती आपल्याला युनिट आहे तर पेपर 1 मध्ये ऑब्व्हियसली 10 युनिट्स आहे. सो या 10 युनिट्स मधून विद्यार्थी मित्रांनो 3 युनिट तुमच्या मॅथवर आहे. सो मॅथचं तुम्ही DI practice करा, है ना. घड्याळीवर प्रश्न असतात, नफा तोट्यावर प्रश्न असतात. सो असे प्रश्न तुम्हाला करून घ्यायचा आहे. लॉजिकल रिझनिंग तुम्हाला विचारली जाते आणि मॅथमॅटिकल रिझनिंग, अशा प्रकारचं हे तीनही युनिट दररोज डेली बेसवर तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे. ओके, आणि या व्यतिरिक्त जे 6 युनिट्स आहे ते थेरिकल आहे. या 6 युनिट तुम्हाला काय करायचं आहे, जसं की पहिली युनिट आहे टीचिंग ॲप्टिट्यूड. सो हे टीचिंग ॲप्टिट्यूडची तुम्ही युनिट घ्या. ही युनिट तुम्ही मॅक्सिमम आपल्याला 12 दिवसामध्ये आपण कव्हर करतो. ओके, सो एक युनिटला 12 दिवस, 12 डेज. ओके, असं जर आपण अभ्यासाचं नियोजन केलेलं तर येणाऱ्या काही काळामध्ये आपण हा संपूर्ण जे 10 युनिटचा भाग आहे ते आपण कव्हर करू शकतो. आणि हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण बघा एक प्रॉपर प्लॅनिंग तुम्हाला सांगणार आहे, सोबतच एक्झामिनेशनचं स्वरूप काय आहे, टॉपिक कोणतं कव्हर होणार आहे, किंबहुना एलिजिबिलिटी काय आहे, क्रायटेरिया किती मार्क असायला हवं हे सुद्धा बघूया. ठीक आहे. Then खूप विद्यार्थी मित्र असतं जे पहिल्यांदा म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट जर आहे तर भरपूरदा आपल्याला परीक्षेविषयी आपल्याला अनभिज्ञता असतं, त्यामुळे लक्षात घ्या पेपरचं जे आपल्याला दिसून येतं एक्झाम ही ऑफलाईन आहे. ठीक आहे, ऑफलाईन आहे. ऑफलाईन म्हणजे काय, तर ऑफलाईन म्हणजे OMR base आहे. तर तुम्ही पाहिलेलं असेल किंवा यापूर्वी जे विद्यार्थी मित्र दिलेले आहे त्यांना माहीत आहे, क्वेश्चन सेट दिलेला असतो ABCD च्या फॉर्ममध्ये आणि आन्सरसाठी आपल्याला असं होल जे असतात गोल करावं लागतं आणि त्याला आपल्याला असं फिल करावं लागतं. सो हे पूर्णतः ऑफलाईन पद्धतीने होणारं आपलं महाराष्ट्र सेट एक्झाम आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग नाही. सो पेपर 1 मध्ये आपल्याला 50 प्रश्न, बघा पासिंग क्रायटेरिया काय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हा कट ऑफ थोडा समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता हा कट ऑफ सगळ्यांचा सारखा नसतो, प्रत्येक सब्जेक्ट अनुसार एक वाढीव कट ऑफ आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, आणि कमी कट ऑफ असे दोनही स्वरूपाचं कट ऑफ दिसून येतं. कॅटेगरीमध्ये थोडंसं आपल्याला कमी मार्जिन दिसतं तर अदर्ससाठी आपल्याला थोडा जास्त, मॅक्सिमम 200 स्कोर आपल्याला करायचा आहे. 200 जर आपण स्कोर केलेलं तर आपण नक्कीच कोणत्याही कॅटेगरीमध्ये 200 प्लस आपल्याला कॅटेगरी जर असेल तर 180 पासून 200 पर्यंत स्कोर करा आणि जर कॅटेगरी नसेल तर 200 प्लस आपल्याला स्कोर करायचा आहे. कारण 2024 जेव्हा आपण बघतो हा कट ऑफ जे आहे तो आपल्याला वाढलेला आहे, त्यामुळे पासिंग क्रायटेरिया हे खूप महत्वाचं आपल्याला दिसून येतं. ओके, then paper 1 आणि पेपर 2 असे दोन युनिट आपल्याला दिसून येतात. सो पेपर 1 मध्ये 10 युनिट्स आहे, as well as paper 2 हा सब्जेक्टिव्ह असतो, इथे सुद्धा 10 युनिट्स आहे. सो पेपर 1 मध्ये 15 क्वेश्चन्स 100 मार्क आणि 1 आवर्सचा इथे वेळ असतो. सेकंड पेपर आहे 100 प्रश्न असतात आणि 200 मार्क असतात आणि 2 तास, एकूण 3 तास आपल्याला दिलं जातं एक्झामिनेशनसाठी, नो ब्रेक. ओके, कुठलाही ब्रेक इथे नसतो. या व्यतिरिक्त सिलेबस आहे. सिलेबस आपल्याला साईट आहे ऑफिशियल, या ऑफिशियल साईटमधून तुम्हाला सिलेबस काढायचा आहे. इम्पॉर्टंट टॉपिक तुम्हाला कव्हर करायचा आहे. डेली प्रॅक्टिस करायचं आहे. MCQs, PYQ last 5 इयर्सचे PYQs काढा. ते पेपर कसं विचारलेलं आहे, प्रश्न कशा पद्धतीने आलेले आहे हे बघा. PYQsचं प्रॅक्टिस करा आणि as well as mock test तुम्ही सोडवून बघा, कारण मॉक टेस्टचा फायदा आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न कसे विचारले जातात आणि प्रश्न प्रश्न कसं सोडवायचं आहे हे सुद्धा आपल्याला या माध्यमातून कळत असते. सो या स्टेप्स जर तुम्ही फॉलो केलं तर नक्कीच तुम्हाला मदत होईल. यासोबतच बुक लिस्ट पेपर 1 साठी तुम्ही विद्याभारती प्रकाशन यूज करू शकता, डॉक्टर ब्रिजमोहन दायमाचं. सेकंडली तुम्ही प्रॅक्टिस सेट म्हणून त्यांचंच बुक विद्याभारती प्रकाशन यूज करू शकता. थर्ड डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं मराठीतून हा बुक आहे, तर यापैकी एक बुक आपण रेफर आपल्या एक्झामिनेशनसाठी करू शकता. सो अशा प्रकारे हा संपूर्ण आपल्याला परीक्षेचा पॅटर्न जो आहे विद्यार्थी मित्रांनो पाहायला मिळतं. या व्यतिरिक्त ग्लोबल ऑनलाईनवर संपूर्ण कोर्स अवेलेबल आहे, त्याला आपण जॉईन करा. ऑफिशियल नंबर्स तुम्हाला दिलेले आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. Thank you so much.